भीमा नदीत एक लाख सेहेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आल्यानं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन तहसीलदार सचिन लंगुटे यांनी केलं.
उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील सततच्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी उजनी धरणातून एक्क्याण्णव हजार सहाशे क्युसेक तर वीर धरणातून चोपन्न हजार सातशे साठ क्युसेक असा एकूण एक लाख सेहेचाळीस हजार तीनशे साठ क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आल्यानं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन तहसीलदार सचिन लंगुटे यांनी केलं आहे. वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता संगम इथून एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव क्युसेकनं पाणी वाहत आहे, तर चंद्रभागा नदी पात्रातून साठ हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेकनं पाणी वाहत आहे. उजनी आणि वीर धरण घाटमाथ्यावरील पावसाच्या प्रमाणानुसार आणि धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकनुसार विसर्गामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं नदी पात्रालगत पूरस्थिती निर्माण होऊन सखल भागातील नागरी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरण्याची शक्यता आहे. तसंच पाणी पातळी वाढत असल्यानं पंढरपूर तालुक्यातील सहा कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्यानं सुरक्षिततेच्या दृष्टीनं भीमा आणि नीरा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी. भीमा आणि नीरा नदीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळं नदीतील कोल्हापूर पद्धतीचे सर्वच बंधारे पाण्याखाली जाणार आहेत. बंधारे पाण्याखाली गेल्यानंतर बॅरिकेड लावून वाहतुकीसाठी ते बंद करावेत अशा सूचना तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांना दिलेल्या आहेत. उजनी आणि वीर धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी भीमा नदीला उजनीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळं शहरातील चंद्रभागा नदीकाठच्या भागातील नागरिकांनी सुरक्षेबाबत दक्षता घ्यावी, तसंच पूर परिस्थितीत आवश्यक उपाययोजना करण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिली. तसंच नगरपालिका प्रशासनामार्फत उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथील रायगड भवन इथं एक हजार नागरिकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच बाधित होणाऱ्या नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तू नेण्यासाठी नगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून स्थलांतरित करण्यात येणाऱ्या नागरिकांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि स्वयंसेवी संस्थेमार्फत भोजन व्यवस्था करण्यात येणार असल्याचंही मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी सांगितलं.